आज आपण रोमन संख्याचिन्हे याविषयी माहिती पाहूया. रोमन संख्याचिन्हात लेखन करण्यासाठी काही अक्षरांचा वापर केला जातो. त्यामध्ये I, V, X, L, C, D, M. आता याच्या किमती पाहूया. आयची एक, व्हीची पाच, एक्सची दहा, एल पन्नास, सीची किंमत आहे शंभर, डीची पाचशे आणि एमची एक हजार. आता याचे काही नियम आहेत. अगोदर आपण याचे दोन गट करून घेऊया. यामध्ये एक, दहा, शंभर, हजार हा एक गट करूया, म्हणजे I, x, C आणि एम. दुसरा जो गट आहे पाच व्ही, त्यानंतर पन्नाससाठी एल आहे आणि पाचशेसाठी डी आहे. I, x, C, M आणि व्ही, एल, डी असे दोन गट केलेले आहेत. आता याचे काही नियम पाहूया. तर हा जो पहिला गट आहे I, x, C, M, ही अक्षरे एकापुढं एक जर लिहिली तर त्यांची बेरीज होऊन आपल्याला संख्या मिळते. म्हणजे आय हे एकापुढं एक दोन वेळा लिहिलं तर एक अधिक एक याची किंमत होते दोन. तीन वेळा लिहिल्यानंतर एक अधिक एक अधिक एक याची किंमत होते तीन. याच पद्धतीनं आपण यक्स दोन वेळा लिहिलं वीस, एक्स तीन वेळा लिहिलं तर याची किंमत येते तीस. याच पद्धतीनं आपण सी दोन वेळा लिहिलं शंभर, तीन वेळा लिहिलं तीनशे, यमचं दोन वेळा लिहिलं दोन हजार, तीन वेळा लिहिलं तीन हजार. फक्त हे व्ही एल डी हे असं एकापुढे एक लिहित नाही. दुसरा नियम असा आहे की I, x, C, M ही अक्षरे एकापुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहिता येतात. त्यानंतर तिसरा नियम आहे, मोठ्या अक्षराच्या उजवीकडे जर लहान अक्षर असेल तर त्याची किंमत त्यामध्ये मिळवली जाते. व्ही त्याच्या उजवीकडे आय आहे, त्याची किंमत पाच अधिक एक याची किंमत येते सहा.
तसंच आपण दोन वेळा लिहिलं तर पाच अधिक दोन त्याची किंमत येते सात. आपण तीन वेळा जर आय उजवीकडे घेतलं तर त्याची किंमत येते पाच अधिक तीन बरोबर आठ. याच पद्धतीनं आपण यक्सच्या पुढे आय घेतलं तर त्याची किंमत येते अकरा, दोन वेळा घेतलं तरी बारा आणि तीन वेळा घेतल्यानंतर त्याची किंमत येते तेरा. त्याच पद्धतीनं यक्स त्याच्या उजवीकडे जर आपण व्ही घेतलं तर दहा अधिक पाच पंधरा. पहिला नियम I x C M हे एकापुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज होते. दुसरा नियम, ही संख्या हे अक्षर एकापुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा घेता येतात. त्यानंतर तिसरा नियम, मोठ्या अक्षराच्या उजवीकडे जर लहान अक्षर घेतलं तर त्याची बेरीज होते. आणि चौथा नियम आहे, डावीकडे जर अक्षर घेतलं मोठ्या अक्षराच्या तर त्याची किंमत त्यातून वजा होते. पाच वजा एक बरोबर चार. दहाच्या डावीकडे जर आपण आय घेतलं तर दहा वजा एक बरोबर नऊ. आता डावीकडे घेताना डावीकडे फक्त या I x C M यामधीलच अक्षर घेतली जातात आणि ते पण एकाच वेळी घेतले जातात. म्हणजे आपण व्हीच्या डावीकडे आय एक वेळा लिहिलं, ते दोन वेळा तीन वेळा आपण लिहू शकत नाही. अशा पद्धतीनं हे नियम आहेत. या नियमांचा वापर करून फक्त आपण तीन ओळी समजून घेऊया. त्यामध्ये पहिली जी ओळ आहे, एकसाठी आय, दोनसाठी डबल I, तीनसाठी ट्रिपल I. आता चार नियमामध्ये आपण सांगितलेलं होतं की डावीकडे घेतलं तर वजा होतं. व्हीच्या डावीकडे आय घेतलेला आहे चार, व्ही सा पाचसाठी व्ही, सहासाठी व्ही आय, सातला व्ही डबल I, आठला व्ही ट्रिपल I, नऊला I x आणि दहाला एक्स. याच पद्धतीनं एक ते दहा झालं तर दहा ते शंभर, दहासाठी एक्स, वीससाठी दोन वेळा एक्स, तीससाठी तीन वेळा एक्स, चाळीससाठी आपल्याला पन्नास वजा एक दहा म्हणजे एक्स एल, पन्नासला एल, साठसाठी एल एक्स, सत्तरला एल एक्स एक्स, ऐंशी एल एक्स एक्स आणि नव्वदला शंभर वजा दहा म्हणजे एक्स सी आणि शंभरला सी. तसंच आता शंभर ते एक हजारसाठी एक ओळ पाहूया. सी दोन वेळा सी दोनशे, तीन वेळा लिहिल्यानंतर तीनशे. आता इथं मात्र पाचशे वजा शंभर म्हणजे सी डी, पाचशेला डी, सहाशेला डी सी, सातशेला डी सी सी, आठशेला डी सी सी, नऊशेला शं एक हजार वजा शंभर सी एम आणि एक हजारसाठी एम. तर नियमाप्रमाणे आपण एक ते दहा, दहा ते शंभर आणि शंभर ते हजार अशा तीन ओळी तयार केलेल्या आहेत. तर आपल्याला या तीन ओळीचा वापर करून संख्या रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायच्या आहेत. त्यासाठी इथून पुढं नियमांचा वापर न करता फक्त विस्तारित रूप लक्षात ठेवून संख्या लिहायच्या आहेत. आता पुढं आहे बेचाळीस. ही संख्या आपल्याला लिहिताना कुठलाही नियम न वापरता फक्त नियम ह्या तीन ओळीसाठी लक्षात ठेवायचे. ह्या बेचाळीसचं विस्तारित रूप आहे चाळीस अधिक दोन. मग चाळीससाठी या ठिकाणी काय आहे? एक्स एल आणि दोनसाठी डबल आहे. हे झालं बेचाळीसचं रोमन संख्या चिन्हामध्ये लेखन. याच पद्धतीने आपल्याला तीन हजार नऊशे नव्याण्णवपर्यंत कुठल्याही संख्येचं अचूक लेखन करता येतं. आता ते कशा पद्धतीनं करायचं हे आपण पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.